Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे गुढीपाडवा. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आणि त्याचबरोबर आपल्या मराठी नवीन वर्षाची उद्याच्या दिवशी सुरुवात होते आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाला फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होऊ शकते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. नवीन वर्षामध्ये तुम्ही धनवानसुद्धा होऊ शकतात. तर कोणती झाडं आहेत अशी की ज्यांना आपल्याला स्पर्श करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी माता राणीचं अनेक स्वरूपांनी अनेक स्वरूप आहेत आणि त्यांची आपण वेगवेगळ्या प्रकारे पूजा करत असतो, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचं स्वरूप म्हटलं गेलं आहे. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे की ज्यांना आपण गुढीपाडव्याला म्हणजे हिंदू नववर्षाच्या दिवशी स्पर्श करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. नवीन वर्षामध्ये यांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सगळं काही समाप्त होऊ शकतं. नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या पावन सणामध्ये काही असे वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हणवले गेले आहेत, देवी वृक्ष म्हणवले गेले आहेत. हे देवींचे स्वरूप असतात, माता कालीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मामध्ये झाडाझुडपांना देवी देवतांना झाडाझुडपांना आपण देवी देवता मानतो आणि त्यांची पूजा करतो आणि आपल्याला ही पूजा नक्कीच करायला हवी. सायन्स देखील म्हणतं की झाडं झुडपं माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडं झुडपं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला तेज प्रदान करतात. झाडं झुडपं स्वतः तीव्र उन्हामध्ये तापतात पण माणसांना शीतल सावली देतात. आणि नवीन कार्याच्या वेळी काही अशी झाडं झुडपं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितली गेली आहेत ज्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचं बंद नशीबसुद्धा उघडतं, व्यक्तीचं सौभाग्य चमकू लागतं. आपल्या शास्त्रामध्ये झाडाझुडपांना अत्यंत गुणकारी म्हटलं आहे कारण त्यामध्ये साक्षात देवता असतात. अनेक आजारांवरती उपचार झाडाझुडपांमध्ये जडलेले आहेत. झाडाझुडपांमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः म्हटलं आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या वृक्षाला वृक्षांचा राजा म्हटलं जातं कारण पिंपळ वृक्षाचं आयुष्य सर्वाधिक असतं. सर्वात जास्त पिंपळ वृक्ष सर्व शक्तिमान असतो. पूजापाठामध्ये याचं विशेष महत्त्व आहे. तर चला जाणून घेऊया की नवीन वर्षामध्ये कोणत्या वृक्षाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. पण त्या अगोदर सर्वात प्रथम जय माता दी कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा Shree Swami Samarth कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात, मंगलकारी असतात. जर या वृक्षांना तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, सर्व प्रकारचे कष्ट हे समाप्त होणार आहेत. विशेषतः गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी याचा प्रभाव अनेक लाख पटींनी जास्त असतो, कारण यावेळी जे अचेतन असतं ते देखील चेतना चेतनयुक्त होतं. म्हणजेच यावेळी शक्ती आपल्या पृथ्वी लोकामध्ये उतरत असते. म्हणून जितकी झाडं झुडपं आहेत, जीवजंतू आहेत, स्थावर जंगम सर्व प्रकारच्या गोष्टी या सग सगळ्यांमध्ये प्राण येतो, या सर्वांमध्ये शक्ती निहित होते, जागृत होते. त्यामुळे यावेळी कोणीही व्यक्ती झाडांजवळ जाऊन स्पर्श करतो, विशेषतः जे देवी स्वरूप झाडं आहेत, तुम्ही जाऊन त्यांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, वेदना, कष्ट, आजार, व्याधी, भांडणं जीवनातील मोठमोठ्या समस्यासुद्धा समाप्त होतात. कालसर्पदोष असू द्यात, मंगळदोष असू द्या, शनिदोष असू द्या, राहुदेश असू दोष असू द्या, लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि सर्व दोष नाहीसे होतात. आज मी तुम्हाला तीन वनस्पतींबद्दल सांगणार आहे. ही वनस्पती देववृक्ष म्हणून ओळखली जाते. तर सर्वात पहिली जी वृक्ष आहे तर ते आहे बेलाचं वृक्ष. जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झाला आहे. स्कंदपुराणानुसार माता पार्वती आहेत त्या देवी स्वरूप आहेत, म्हणजेच त्या नवदुर्गेच्या स्वरूपामध्ये आहेत. तर स्कंदपुराणाच्या कथेमध्ये म्हटलं आहे जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. याच्या फांदीमध्ये पार्वती, मुळामध्ये ब्रह्मा, खोडामध्ये विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान शंकर वास करतात. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिराजवळ किंवा नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्याने व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनत असतो. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोरथांची सुद्धा पूर्तता होत असते. दुसरी वनस्पती जी आहे ती वनस्पती आपण जाणून घेणार आहोत, तर ती म्हणजे शमीचं वृक्ष. शमीच्या वृक्षाला जगदंबेचं स्वरूप मानलं आहे. जे शमीचं वृक्ष आहे ते स्वतः जगदंबेचं स्वरूप आहे. यावर स्वतः माता जगदंबा साक्षात वास करत असतात. आणि कोणीही व्यक्ती जर संध्याकाळच्या वेळी गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या दिवशी याच्या खाली धूप दीप लावतो, धूप दाखवतो, तर त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. शमीच्या मुळामध्ये सिंदूर घातल्याने व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. जे लोक दीर्घकाळापासून आजारी आहेत अशा व्यक्तींच्या जे घरातील सदस्य आहेत ते लोक जे आजारी आहेत त्यांच्या शरीरावरती सात वेळा सिंदूर फिरवून शमीच्या मुळाशी अर्पण करू शकता. त्यामुळे त्यांचे रोग लवकर बरे होतात. जे लोक अनेक दिवसांपासून आजारी आहेत किंवा तुम्ही आजारापासून वाचू इच्छिता, निरोगी राहू इच्छिता, तर याच्या मुळामध्ये सिंदूर नक्की टाका. मनोकामना पूर्ती करण्यासाठी एक मंत्रसुद्धा सांगणार आहे. हा मंत्र बोलत असताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही लगेच नवीन वर्षाच्या वेळी याचा परिणाम जो आहे तो बघू शकता. जसं तुमची जी मनोकामना आहे तिची पूर्ती होईल, तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्तसुद्धा होईल होईल. तर मंत्र असा आहे, मम मनोर्थे पूर्यंता मम दारिद्र्य नाश. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मम मनोर्थे पूर्यंता मम दारिद्र्य नाश हा मंत्र बोलायचा आहे शमीच्या वृक्षाला आणि स्पर्श करायचा आहे. सर्व प्रकारच्या तुमच्या मनोरथांची पूर्ती होईल. तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल. तुम्हाला स्पर्श करताना हा मंत्र बोलायचा आहे. तिसरं जे वृक्ष आहे तर ते मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे ते देववृक्षसुद्धा आहे. तर ते म्हणजे काय की पारिजात वृक्ष. पारिजात वृक्ष जे आहे ते समुद्र मंथनामधून उत्पन्न झालं होतं आणि तो देवराज इंद्राच्या नंदनवनामध्ये स्थापित करण्यात आला होता. पारिजात वृक्ष भगवान श्रीकृष्णांनी मानव कल्याणासाठी पृथ्वीवरती पृथ्वीलोकावरती आणला होता. जो पारिजात वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, कारण माता लक्ष्मीसुद्धा समुद्रातून उत्पन्न झाले आहेत आणि पारिजात वृक्षसुद्धा समुद्रातूनच उत्पन्न झाला आहे. म्हणून हे माता लक्ष्मीची बहीण म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
तर असं मानलं जातं की कोणीही मनुष्य त्याच्या शरीरामध्ये कितीही थकवा असो, कितीही वेदना असो, व्रताच्या काळामध्ये जर तुमच्या शरीरामध्ये थकवा आहे, वेदना आहे तरी तर परी पारिजातचं जे वृक्ष आहे त्याला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. तुम्हाला हवं असेल तर गुढीपाडव्याच्या कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी जाऊन तुम्ही या वृक्षाला स्पर्श करू शकता. या वृक्षाला स्पर्श करताच लगेचच शरीरातील वेदना, थकवा, सुस्ती, अशक्तपणा हे सर्व काही नाहीसे होतं. या वृक्षाच्या खाली जर नवीन वर्षामध्ये तुपाचा दिवा लावला गेला आणि याच्या मुळामध्ये चिमूटभर सिंदूर टाकला गेला तर सर्व प्रकारच्या मनोकामनांची पूर्ती होते. पण तुम्ही प्रार्थना करा की हे पारिजात वृक्ष आपण देवी स्वरूप म्हणवले जाता, आपण आमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करा. गृहदोष आहे, पितृदोष आहे, लक्ष्मी दोष आहे, हे सर्व दोष आप आमच्या घरातून समाप्त करा. लक्ष्मी स्वतः तुमची बहीण आहे, माता लक्ष्मी आमच्या जीवनामध्ये प्रवेश करत अशा प्रकारे तुम्हाला आशीर्वाद जे आहे ते घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही त्यांची मनोकामना जी आहे त्यांच्याशी बोलू शकता. तर अशा पद्धतीने ही तीन वृक्ष आहे की यांना आवर्जून उद्याच्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल दिवसभरामध्ये कधीही आणि या तीनपैकी कोणत्याही एका वृक्षाला तुम्ही स्पर्श करून घरी येऊ शकता. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये वेगळे बदल जे आहेत ते घडू शकतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.